या ठिकाणी आहे महाराणा प्रताप यांचा घोडा चेतक याची समाधी. तर आता आपल्याला ही समाधी पाहायची आहे आणि यामध्ये मी आता प्रवेश करतो आहे. महाराणा प्रताप यांचा चेतक घोडा अतिशय खूप मोठा स्वामी भक्त होता. ज्यावेळी महाराणा प्रतापांनी मानसिंहावर चढाई केली त्यावेळी या चेतक घोड्याच्या पायाला जखम झाली होती, कारण हत्तीच्या सोंडेमध्ये तलवार होती आणि त्या तलवारीने या चेतकच्या पायावर वार केला आणि त्याच्या पायाला जखम झाली. चेतक जखमी अवस्थेमध्ये तसाच महाराणा प्रतापांना घेऊन लढत होता आणि यावेळी महाराणा प्रतापांचे गुरु राघवेंद्र यांनी गुप्तचरांच्या माध्यमातून महाराणा प्रतापांना एक सूचना दिली की कुंवरसिंह जो उदयपूर येथे आलेला आहे आणि त्याने आक्रमण केलेलं आहे आणि या आक्रमणामुळे आपण कुठेतरी सुरक्षित ठिकाणी जावं असा सल्ला महाराणा प्रतापांना दिल्यानंतर महाराणा प्रतापाच्या सै सैन्यामध्ये असलेला झाला मल्ला जो आहे, या झाला मल्लाने महाराणा प्रतापांचा टोप आपल्या डोक्यावर घेतला आणि त्यांची वेशभूषा धारण करून महाराणा प्रतापांच्या जागी तो लढू लागला. महाराणा प्रताप चेतक घोड्यावर स्वार झाले आणि ते सुरक्षित ठिकाणी जात असताना मुघल सैनिकांनी त्यांना पाहिलं आणि मुघल सैनिकाला पाहे मुघल सैनिकांनी पाहिल्यानंतर त्यांचा पाठलाग सुरू झाला. काही अंतरावर पाठलाग केल्यानंतर एक नाला होता जो पंचवीस फुटाचा नाला, त्या पंचवीस फुटाच्या नाल्या नाल्यावरून या चेतक घोड्याने खूप मोठी अशी छलांग, ज्याला आपण म्हणतो, खूप मोठी उडी घेतली आणि उडी घेतल्याने आधीच आधीच जखमी अवस्थेत असणे असणारा हा चेतक उडी घेतल्यानंतर खूप दमलेल्या अवस्थेत त्याने त्याच ठिकाणी आपला प्राण सोडला. आपल्या मालकासाठी, आपल्या धन्यासाठी चेतकने आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्याचं हे स्मारक, चेतक स्मारक, हल्दीघाटी या ठिकाणी हे स्मारक आहे. ज्यावेळी आपण हल्दीघाटीला येतो त्यावेळी हे स्मारक पाहायला आपल्याला विसरायचं नाही. हे स्मारक त्या चेतक घोड्याची आठवण आपल्याला करून देतं. आणि यानंतरचं ठिकाण, ज्या ठिकाणी हल्दीघाटीचं युद्ध झालं होतं ते ठिकाणसुद्धा आपल्याला इथून पाहायचं. या ठिकाणाहून हा चेतक घोडा गेला होता. हे गेट बंद आहे. इथून हे जंगली इलाका आहे. वन्य प्राण्यांच्या भीतीमुळं या ठिकाणी हे बंद करण्यात आलेलं आहे. आता तो नाला पाहायचा आहे ज्या नाल्यावरून या चेतक घोड्याने उडी घेतली होती आणि आपल्या धन्याचे प्राण त्याने वाचवले होते. तो नाला.
या ठिकाणी सहसा कोणी येत नाही, परंतु मी खास करून आपल्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
पहाड़ी दिख रही है आपको, वो पहाड़ी से बीच में पानी चल रहा है, नाला है।
हाँ. हाँ.
तो वो पहाड़ी से इस तरफ तीन टांग से चेतक ने जंप किया
जी.
और जंप दे के वो नीचे समाधि चेतक उड़े थी, वहाँ चेतक ने दम तोड़ा है।
हाँ जी. जी.
और वो आगे दो किलोमीटर तक चल के आएगा, बीच में रोड जा रहा, दर्रा कटा हुआ है हल्दी घाटी, उनके नीचे सही बाग आएगा, सही बाग से आगे खरमान बस स्टैंड आएगा, उनके पास में रख चले
हाँ. जी. जी. रक्तलाई जहाँ पर युद्ध हुआ था.
हाँ युद्ध हुआ
जी जी जी.
रख चले। संग्रहालय देख लिया आपने?
देख लिए देख लिए.
ठीक।
तर हे पहा, हा नाला आहे. आपण खालच्या खाली आहोत, आपण खालच्या भागात, आणि वरून हे जी पहाडी आहे, हां, पलीकड पलीकडच्या पहाडीवरून इकडच्या पहाडीवर या राणा प्रतापाच्या चेतक घोड्याने उडी घेतली होती. आणि ज्या ठिकाणी आपण समाधी पाहिली त्या समाधीच्या ठिकाणी त्या घोड्याने आपले प्राण सोडले होते. ही जागा खरं तर इथल्या शासनाने संरक्षित करायला पाहिजे. महत्त्वाची जागा आहे, ऐतिहासिक ठिकाण आहे. या ठिकाणी कोणीही येत नाही. आता मी फक्त पाहण्यासाठी म्हणून आलेलो आहे. हे पहा नाला, पाणी या ठिकाणी नाल्यात आहे आणि इकडून पलीकडच्या बाजूला उडी घेतली होती. हे ठिकाण आहे, इथं पाणीसुद्धा आहे. ठीक आहे. हल्दीघाटी युद्धानंतर राणा प्रताप यांनी एक प्रतिज्ञा घेतली की जोपर्यंत मी राजवैभव परत मिळवत नाही तोपर्यंत कोणताही शाही थाट मी करणार नाही. आणि राणा पत प्रताप एक सामान्य माणसाप्रमाणे वीस वर्ष राणा प्रतापांनी आपलं जीवन व्यतीत केलं. कुंभलगडचा जो किल्ला कुंभलगडचा जो कि त्यांचा किल्ला आहे, ज्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता, तो किल्ला त्यांनी जिंकून घेतला. अनेक ठिकाणं त्यांनी जिंकून घेतली आणि या राणा प्रतापांनी मुघलांपुढे कधीही शरण पत्करली नाही, हार पत्करली नाही. महाराणा प्रतापाच्या भीतीने बादशाह अकबर कधीही समोरासमोर लढण्यासाठी या महाराणा प्रतापासमोर आलेला नाही. त्याने आपल्या सरदारांना लढाईसाठी प्रत्येक वेळेस महाराणा प्रतापाबरोबर लढाई करण्यासाठी पाठवलं होतं. असे हे पराक्रमी महाराणा प्रताप या भूमीत आल्यानंतर त्यांचा इतिहास आपल्याला लक्षात येतो. हा इतिहास आपण लक्षात घेऊन त्याप्रमाणे या वीरांच्या स्मृती जतन केल्या पाहिजे. या वीरांना कोटी कोटी नमन केलं पाहिजे. हे राणा प्रताप ज्या गुहेमध्ये राहिले होते, त्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी होतं, ते ठिकाण आहे. आणि त्याच्या आधी हे पहा, वरून डोंगरावरून पाणी येत आहे आणि हे पाणी सरळ या दोन कुंडामध्ये पडत आहे. नैसर्गिक दृश्य आहे हे. वटवृक्षाचं झाड आहे आणि खूप सुंदर दृश्य पाणी वरून पडत आहे. कुठून येत आहे हे पाणी हे माहिती नाही. या कुंडात येतं, या कुंडातून या कुंडात, या कुंडातून खालच्या कुंडात. आणि आत्ता आपल्याला याच याच्या दुसऱ्या बाजूला गुहा आहे, ज्या गुहेमध्ये राणा प्रताप यांचं वास्तव्य होतं, राणा प्रताप राहत होते. ती गुहा आता आपण पाहणार आहोत मध्ये जाऊन. चला चलिए.
देखते हैं, कुछ है नहीं।
महाराज श्रीराम सीताराम. हे बंद करण्यात आलेलं आहे ठिकाण. इथून म्हणतात की येथून उदयपूरपर्यंत जाण्यासाठी रस्ता होता. आता हे बंद करण्यात आले. फक्त हे ठिकाण आहे दाखवण्यासाठी. हे ठिकाण आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि ज्या हल्दी घाटीचं मी तुम्हाला सांगत होते की इथल्या दगडाचा प्रकार हे पिवळा पिवळा खडक आहे. बंद किया हुआ है अंदर.
नहीं, मूर्ति खाली आ गया है, गुफा नहीं।
मूर्ति है लेकिन अंदर से बंद किया है. ये क्या है?
नहीं
नहीं नहीं नहीं नहीं, यहाँ से अंदर रास्ता था, ये बंद कर दिया पूरा.
नहीं, बंद तो
अरे वाह, ये मूर्ति बिठाई है. यहाँ से थोड़ा लाईट लगाइए. ह्या इकडे पहा, हे हे- हा भाग बंद करण्यात आलेला आहे.
ये
इकडे खूप लांबवर दिखाइए, लाईट दिखाइए थोडासा. यहाँ से पूरी गुफा थी.
हम्म, है ये है, अभी भी है.
गुफा गुहा आहे ही. इथून अतिशय, हे पहा, मध्ये जाण्यासाठी रस्ता असे खूप मला वाकून जावं लागत आहे आणि इथून अं, उदयपूरला जाण्यासाठी रस्ता होता असं म्हणतात.
हाँ, गुफा है. है, अंदर गया है.
आणि या
गुफा उधर है.
अंधार आहे मध्ये. आणि हे पहा, दिखाइए जितना दिखा सकते, जितना आगे, थोड़ा आगे आइए. बहुत दूर है अंदर,
हम्म.
दूर है.